गणेशोत्सव नुकताच झाला. सगळ्यांनी गणपती मंदिरांना भेटी दिली, पुरातन गणपती मंदिरं शोधलीत. आता नवरात्र उत्सव चालू होतोय. आता आपल्याला सर्वांना वेध लागलेत आई भवानीचे. ठाण्यामध्ये सुद्धा बरीचशी मंदिरं आहेत ज्यांना आपण भेट देऊ शकतो. आज त्यातल्याच एका मंदिरामध्ये मी आलेलो आहोत. या मंदिराची खासियत म्हणजे हे मंदिर 400 वर्षाहून अधिक जुनं आहे. मंदिराचं इंटिरियर नवीन आहे, पण मंदिर फार जुनं आहे. त्या व्यतिरिक्त अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवडणूक लवकरच येते. या मंदिराची अशी एक पद्धत होती की निवडणुकीचा फॉर्म भरायच्या आधी, ती कुठलीही निवडणूक असो, प्रत्येक राजकारण्याला इथे डोकं टेकावंच लागायचं. कोणतं हे मंदिर आहे ते बघण्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, मी राजेश यशवंत घाग म्हणजेच तुमचा लाडका राजघाग आणि आजच्या भागात आपण आलो आहोत वर्तकनगरची ग्रामदैवता म्हणजे जानकादेवी मंदिरामध्ये. वर्तकनगरची ग्रामदैवता जानकादेवी यांच्याबद्दल सांगायचं झालं तर या टोटल 3 बहिणी आहेत, जानकादेवी, सोनाईदेवी आणि पालाईदेवी. त्यातलं पहिल्यांदा आपण आज जानकादेवीमध्ये आलेलो आहोत, जानकादेवी मंदिरामध्ये आलेलो आहोत. इथून पुढे नंतर आपण दुसऱ्या बाकीच्या 2 बहिणी आहेत देवीच्या, त्यांचीही आपण भेट घेणार आहोत आणि त्यांच्यावरती सुद्धा व्हिडिओ त्यांच्या मंदिरांवरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत. तर तुम्ही ही पूर्ण सिरीज नवरात्रीची नक्की बघा, तुम्हाला पुढे खूप मजा येणार आहे, अनेक बोलतात दुर्मिळ अशी माहिती भेटणार आहे. त्यामुळे सिरीज तुम्ही मिस करू नका. याच्या आधी एक व्हिडिओ झालेला आहे वाघदेवीवरती, तो पण तुम्ही नक्की बघा. आता हे दुसरं मंदिर आहे जानकादेवीचं आणि त्याच्यानंतर अजून आपण बरीचशी मंदिरं ठाण्यामधली आहेत देवीची, ती आपण करणार आहोत.
जानकादेवी मंदिर हे ठाण्याच्या निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक सुंदर मंदिर. एखाद्या कोंदणात हिरा दडवल्यानंतर कसं दिसेल, अगदी तसाच निसर्ग कोंदणात हे मंदिर उठून दिसतं. आता या मंदिरापर्यंत कसं पोचायचं ते आधी सांगतो. ठाणे स्थानकावरून 8 नंबरची शास्त्रीनगरला जाणारी बस पकडून शास्त्रीनगर डेपो म्हणजेच शेवटच्या स्टॉपला उतरायचं आणि तिथे उतरून कोणालाही जानकादेवी मंदिराचा मार्ग विचारा. फक्त 10 मिनिटं चालत तुम्ही मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत पोहोचू शकता. मंदिराजवळ आल्यानंतर सगळ्यात पहिले आपल्या नजरेस पडतं ते म्हणजे नव्यानेच बांधण्यात आलेलं मंदिराचं भव्य प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारावरती श्री जानकादेवी मंदिर असा फलक आहे. निसर्गाच्या कुशीत हे मंदिर असल्यामुळे आपल्याला आजूबाजूला बघायला मिळते निव्वळ हिरवळ आणि पक्ष्यांचा किलबिलाट. असं म्हणतात मंदिरातील देवाचं दर्शन घेण्याआधी मंदिराच्या कळसाचं दर्शन घ्यावं आणि त्याला नमस्कार करावा. मी सुद्धा नमस्कार करून आतमध्ये प्रवेश केला.
मुख्य गेटमधून आत प्रवेश केल्यानंतर नजरेस पडतं एक सुंदर मंदिर. हे मंदिर जर नीट बघाल तर मंदिराची बांधणी अतिशय सुंदर आहे. मी स्वतः आजवर अनेक मंदिरं बघितली, पण या मंदिराची गोष्टच काही वेगळी होती. दिसायला जरी साधं मंदिर वाटत असलं तरी त्या साधेपणात पण एक वेगळीच जादू होती. मंदिराला भव्य परिसर लाभला आहे, त्यामुळे आपण मुख्य मंदिर आणि परिसर या दोन्हीही गोष्टी आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर ठाण्यात राहून सुद्धा तुम्ही या मंदिराला भेट दिली नसेल तर तुम्ही खूप काही मिस करताय असं मला पर्सनली वाटतंय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या भागात बऱ्याच गोष्टी तुम्हाला नव्याने मंदिराबद्दल कळणार आहेत. मंदिराच्या परिसरात प्रवेश केल्यानंतर तिथे बाजूला चपला ठेवण्याची उत्तम व्यवस्था केलेली आहे. चपला काढून झाल्यानंतर बाजूलाच बोरिंगची सोय आहे. तिथे पाय धुवून मगच मंदिरामध्ये प्रवेश केला जातो. मी सुद्धा मंदिरांच्या पायऱ्यांपर्यंत पोहोचलो. पायऱ्या चढून मंदिराच्या सभामंडपात प्रवेश केला. दुपारी 1 ते 4 मंदिर बंद असल्यामुळे मंदिरात कोणीही नव्हतं, त्यामुळे निवांत तिथली शांतता अनुभवता येते. गाभाऱ्याचा दरवाजा जरी बंद असला तरी तुम्ही खिडकीतून आई जानकादेवीचं दर्शन घेऊ शकता. गाभाऱ्याचा दरवाजा काही वेळातच उघडणार आहे, तेव्हा आपल्याला आई जानकादेवीचं दर्शन होईलच, पण बाहेर सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण घाई गडबडीत कधी बघतच नाही. गाभाऱ्याच्या सुरुवातीलाच दोन्ही बाजूला मातेचं वाहन म्हणजे सिंह याची पितळी मूर्ती स्थापित केलेली आहे. या मंदिराची बांधणी इतक्या उत्तम प्रकारे करण्यात आली आहे की सभामंडपात चारही बाजूला बसण्यासाठी उत्तम अशी बैठक व्यवस्था बांधण्यात आली आहे. मंदिराचा गाभारा हा मुख्य जमिनीपासून खालील बाजूस असल्यामुळे काही थोड्याच पायऱ्या उतरून खाली आलो. मंदिराच्या लाकडी दरवाजावरती प्रथम पूज्य श्री गणेश सुंदररित्या कोरलेला आहे. आणि बराच वेळ वाट बघितल्यानंतर अखेर प्रतीक्षा संपली आणि गर्भगृहाचे दरवाजे उघडले गेले आणि दर्शन घडलं आई जानकादेवीचं. घंटानाद केला आणि एक एक पायरी उतरून गर्भगृहाच्या दिशेने खाली उतरू लागलो.
वर्तकनगरची ग्रामदेवता जानकादेवी यांचं आता आपण दर्शन घेऊया.
गर्भगृहाच्या छतावरती काचेचं सुंदर झुंबर आहे.
देवीच्या दोनही बाजूला समई आहेत, ज्या अखंड तेवत असतात. हे मंदिर जरी नव्याने बांधण्यात आलं असलं तरीही मूर्ती 400 वर्षाहून अधिक जुनी आहे. पोर्तुगीजांनी अनेकदा मंदिरं उद्ध्वस्त करून त्या जागी चर्च बांधले. त्या काळात आपल्या धर्माचं रक्षण करण्यासाठी अनेकदा लोकांनी मूर्त्या विहिरीत किंवा जमिनीत खड्डा करून आत लपवून ठेवायचे, असाही संदर्भ ऐकायला मिळतो. देवीच्या दोन्ही बाजूला त्रिशूळ आहे. देवीच्या मागे लालबागच्या राजाचा फोटो आहे. तर देवीच्या मूर्तीच्या एका बाजूला श्री गणेशाची पितळी मूर्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मी स्वरूपातील एक मूर्ती आहे. आगरी कोळी समाजात आई एकवीरेची बहीण म्हणून या देवीला मानलं जातं. म्हणजेच एकवीरेला जायला जरी नाही जमलं तरी भाविक इथे येऊन मनोभावे देवीचं दर्शन घेतात. ही ग्रामदैवता माजिवडा आणि वर्तकनगर परिसराची जरी असली तरी मुंबई, पालघर, विरार, अलिबाग, चेंबूर इथून दरवर्षी अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात. शेतीला सुरुवात करण्यापूर्वी अनेक आगरी शेतकरी बंधू इथे येऊन आई जानकादेवीचं दर्शन घेतात आणि तिची मनोभावे पूजा करतात आणि मगच शेतीला सुरुवात करतात. आणि हे असं पिढ्यानपिढ्या चालू आहे. जानकादेवी मंदिर हे एकांतात विसावलेलं मंदिर आहे. फार आधी तर निर्मनुष्य होतं हे ठिकाण, पण आता हळूहळू इथे गर्दी वाढत गेली. बरेचसे नवसाची पूर्तता करण्यासाठी इथे येत असतात. इतर वेळी जरी मंदिरात भाविकांची ये जा कमी असली तरी नवरात्रीच्या काळात म्हणजेच घटस्थापनापासून दसऱ्यापर्यंत इथे प्रचंड गर्दी होते. ही गर्दी नेमकी किती असते हे अनुभवायचं असेल तर या नवरात्रीत या मंदिराला नक्की भेट द्या. 2024च्या नवरात्री उत्सवाचा काय स्वरूप असणार आहे हे या निमंत्रण पत्रिकेवरनं तुम्हाला नक्की कळेल. हे नक्की वाचा. या मंदिराबद्दल एक गोष्ट अशीही सांगितली जाते की ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यासाठी या परिसरातील जो कोणी उमेदवार निवडणूक लढवणार असतो तो निवडणुकीचा फॉर्म भरण्याआधी या मंदिरामध्ये नतमस्तक होतोच. इतकी अपार श्रद्धा या देवीवरती त्यांची आहे. निसर्गाच्या कुशीत हे मंदिर असल्यामुळे पक्ष्यांचा इथे मुक्त संचार असतो. आतापर्यंत तुम्ही मंदिर बघितलं, गर्भगृहातील देवीचं दर्शन सुद्धा घेतलं. आता आपण बघणार आहोत मंदिराच्या परिसरात काय काय आहे. समोर बघताय तो आहे हवनकुंड. सध्या तरी तो झाकून ठेवलाय, पण नवरात्रीला दिवस रात्र कंटिन्यू इथे होम हवन सुरू असतात. मंदिराच्या परिसरात सुंदर असं तुळशी वृंदावन सुद्धा पाहायला मिळालं. तिथे झाडाखाली आपल्याला एक लाकडी प्रतिकृती बघायला मिळते. चौकशी केल्यानंतर कळालं की तो मंदिराचा द्वारपाल आहे.
तुळशी वृंदावनाच्या बाजूलाच आपल्याला नव्यानेच बांधण्यात आलेलं शिवगणेश मंदिर म्हणजेच पितापुत्राचं एकत्र मंदिर बघायला मिळतं. पूर्वी या मंदिराचं स्वरूप असं होतं जे तुम्ही आता सध्या फोटोमध्ये बघताय. अतिशय लहान स्वरूपात हे मंदिर होतं, पण नव्यानेच बांधण्यात आलेलं हे मंदिर अधिकच सुंदर आहे. हे फक्त मंदिर नवीन नाहीये, तर या मंदिरामधील मूर्त्यासुद्धा नवीन आहेत. काळ्या पाषाणातील या तीनही मूर्त्या म्हणजे शिवलिंग, नंदी आणि श्री गणेश यांची सुद्धा एक खासियत आहे. या मूर्त्यांसाठी जो दगड वापरलाय तो कर्नाटकामधला आहे आणि या मूर्त्या महाराष्ट्रातील कुडाळमध्ये घडवण्यात आल्या आहेत आणि मग त्यांची स्थापना इथे करण्यात आली आहे. शंकराच्या पिंडीवरती पाण्याचा जलाभिषेक सुरू होताच तर दुसरीकडे नंदी आपल्या लाडक्या महादेवाला एकटक बघत बसला होता. शिवगणेश मंदिराचं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. नवरात्री जवळ येते, त्यामुळे अनेक प्रकारची पूर्वतयारी मंदिरात सुरू होती. शिवगणेश मंदिराच्या समोरच आपल्याला एका महापुरुषाचा पुतळा स्थापित केलेला नजरेस पडतो.
जानकादेवी मंदिराची सेवा इथे जे पुजारी होते रामदास स्वामी बाबा ते करायचे. ते त्यांचा पुतळा तुम्ही बघू शकता इथे समोर आहे. रामदास स्वामी बाबांची एक पद्धत होती, त्यांना देवीचं दर्शन जो कोणी घ्यायचा त्याला ते टिक्का लावायचे. तो टिक्का कपाळाच्या या टोकापासून इथपर्यंत असायचा, त्यामुळे तो टिक्का सगळ्यांना आणि पद्धत एकदम बोलतो ना रेखीवपणे तो टिक्का लावायचे. त्यामुळे या मंदिरातनं बाहेर पडलेल्या किंवा कोणीही व्यक्ती असेल त्याच्या कपाळावरचा टिक्का ओळखून लोकांना समजायचे की हा जानकादेवी मंदिरामध्ये जाऊन आलाय. ही त्यांची पद्धत होती टिक्का लावायची.
रामदास स्वामी बाबा हे जानकादेवीची सेवा करायचे. ते मूळचे कन्नड होते, पण मराठीवर त्यांचं तितकंच प्रभुत्व होतं. मराठीतून ते सर्वांशी संवाद साधायचे. सर्व भाविक मंडळींची खणानारळाची ओटी ते स्वतः भरून द्यायचे. भाविक आणि जानकादेवी यांच्यामधील ते एक माध्यम होते असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्या निधनानंतर हे समाधीस्थळ इथे बांधण्यात आलं. हे सर्व चित्रीकरण सुरू असतानाच मंदिराचे सध्याचे अध्यक्ष मंदिरातील कामाचा आढावा घेण्यासाठी तिथे आले होते. तेव्हा त्यांच्याकडून जाणून घेतली काही अनोखी माहिती.
जानकादेवी मंदिराचे अध्यक्ष अनंत टेमकर आता आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं आपण काही माहिती जाणून घेऊया की या मंदिराबद्दल जी आतापर्यंत कोणाला माहिती नसेल किंवा पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती असेल तर. काका नमस्कार.
नमस्कार.
तुमचं राजयात्रामध्ये स्वागत. माझ्या चॅनलचं नाव राजयात्रा आहे. ठाण्यामधली जी मंदिर आहेत ती मी कव्हर करतोय. तर जानकादेवी हे जे मंदिर आहे, मंदिराबद्दल आपण नंतर बोलूया, आधी आपण देवीबद्दल बोलूया. ही मूर्ती स्वयंभू आहे असं म्हटलं जातं, हे खरं आहे का?
होय, खरं आहे आणि याला जवळजवळ 400 वर्षापूर्वीचा इतिहास आहे.
अच्छा. तेव्हा या मंदिराचं स्वरूप लहान होतं, म्हणजे बऱ्याचदा मी असं ऐकलं की पोर्तुगीजांकडनं हे मंदिर तोडलं पण गेलं, पण पुन्हा नव्याने बांधण्यात आलं, असं बऱ्याचदा झालं.
अगदी बरोबर आहे तुम्ही म्हणालात ते.
साधारणतः शिलाहार राजाच्या वेळी हे पोर्तुगीजांनी तोडलं गेलं होतं आणि त्यानंतर मग हे स्वयंभू असल्यामुळे ते एक लहानसं एक मंदिर होतं इथे आणि या संपूर्ण माजिवडा गावची ही ग्रामदेवता आहे.
अच्छा. अच्छा. लवकरच नवरात्री येते, त्यानिमित्ताने मी आता बघितलं मंदिरामध्ये खूप तयारी चालू आहे आणि माणसं सतत कंटिन्यू काम पण करत आहेत.
पूर्वी या देवीची पालखी साधारणतः वर्तकनगर म्हणजे वर्तकनगरच्या परिसरात फिरायची. ती कोविड काळानंतर जी बंद झाली आहे ती आता आम्ही मंदिर परिसरात फिरवू पालखी. जवळजवळ 3-4 फेऱ्या टाळ मृदंगाच्या गजरात आम्ही तो कार्यक्रम हे करतो. तो साधारणतः 6:30 ते 7:30 8पर्यंत असते आणि त्यानंतर मग देवीची आरती होते आणि मग 9 दिवस हा आपला उत्सव चालू असतो. अष्टमीच्या दिवशी आपल्याला इथे एक भंडारा असतो, आम्ही आयोजित केलेला आहे भंडारा. बरेचसे भाविक लोक आपल्याला इथे देणगी पण देतात, शिवाय भंडाऱ्याच्यासाठी जी लागणारे जे काही हे असतील ते सुद्धा सामान घेतात. मंडळाला तसं काही त्याचा भार पडत नाही.
या मंदिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही वर्गणी मागत नाही कोणाकडे, हे खरं आहे का?
होय.
म्हणजे मी असं ऐकलं नाही की वर्गणी फार कमी ठिकाणी असं ऐकायला मिळतं, पण
नाही सांगतो की आज या संस्थेची म्हणजे जानकादेवी मंदिराची एक वैशिष्ट्य असं आहे की आम्ही कोणाकडेही इथून पावतीसाठी म्हणजे पैशांसाठी आम्ही कधीही कोण जात नाही. फक्त जे काही ज्याच्या मनात येईल असेल तो स्वतः इथे आम्ही हे केलेलं असतं, पावत्या फाडायला सांगतो किंवा दानपेटीत त्याने टाकायचं असते.
स्वतःच्या इच्छेने.
बाकी आम्ही कुठेही कोणाकडेही डोनेशन म्हणून किंवा कार्यक्रमासाठी पैसे आम्ही चुकूनही मागत नाही.
अच्छा. तर जानकादेवीबद्दल असं ऐकण्यात येतं की नवसाला पावते, म्हणजे बरेच महिला वर्ग मोठ्या प्रमाणात नवस करतात इथे, तर त्याबद्दल काही
अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं. बरेचसे भाविक असे आहेत, उदाहरणार्थ आगरी कोळी समाजाची जी लोक आहेत ती या देवीला तर मानतातच, पण इतरही समाज तिच्यासाठी काही मागणी मागायची असतील किंवा माझी काही इच्छा असतील तर त्या तिच्याकडे जातात आणि त्यांना त्याचा अनुभव येतो की 100% त्याचा त्यांना अनुभव येतो. ती लोकं येऊन नंतर मग त्या याचं हे करतात की बाबा मी असं असं बोललाय, मी हे हे बोललो होतो, हे तुमचं हे घ्या.
ते नवसाचे नारळच एवढे असतात की देवीचे जेव्हा 9 दिवस संपतात त्याच्यानंतर अक्षरशः बाहेर लिलाव असतो त्या नारळांच्या त्या खणांचा वगैरे.
ना
फार त्याला पण महिलांचा खूप प्रतिसाद असतो की देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळावा.
देवीचा आशीर्वाद असतो आणि म्हणूनच जवळजवळ आमच्याकडे ह्या 9 दिवसात साधारणतः त्या नारळाची म्हणजे त्या प्रसाद म्हणून जो देतो त्याची एक 10 रुपयाने आम्ही तो देत असतो.
अच्छा.
पण जवळजवळ आम्हाला त्याच्यात या मंडळाला साधारणतः 1 ते 20 लाखपर्यंत आपल्याला त्याचं उत्पन्न मिळते. म्हणजे एवढे नारळ विकले जातात.
अच्छा.
<laughs> शिवाय या परिसरात लोकमान्य नगर म्हणा, शिवाजीनगर म्हणा किंवा शास्त्रीनगर म्हणा, या इथे ज्या तरुण तरुणीची लग्न होतात, ही इथे येतील आणि पाया पडतील आणि त्या ठिकाणी त्यांचं जी मनोकामना काय असेल त्याचं हे करतात आणि त्यांना तसा तो अनुभव येतो.
अच्छा. या जानकादेवी मंदिराचं आनंद दिघे साहेबांशी सुद्धा एक नातं होतं, ते काय होतं ते आता काका सांगतील. काका, काय नक्की नातं होतं?
आनंद दिघे साहेबांचं ज्यावेळी जवळजवळ सगळ्याच मंदिरात असे, पण खास करून इथे या मंदिराचे जे होते रामदास स्वामी बाबा, ज्यांचा बाहेर पुतळा आहे ते होते.
अच्छा, ज्यांचा बाहेर पुतळा आता आहे. हो.
त्यांचं आणि दिघे साहेबांचं काय नातं होतं हे आम्हाला माहिती नाही, पण ते इथे यायचे, 8-15 दिवसातून इथे यायचे. आणि नंतर मग त्यांच्या एक कल्पनेतून असं झालं की बाबा याची व्यवस्था व्यवस्थितपणे आपण याचं हे करू. आणि ती सुरुवात जी पाठी लागलेली आहे ही आनंद दिघे साहेबांनी इथे नारळ फोडलेला आहे त्यावेळी.
अच्छा.
हां,
मी असं ऐकलं होतं रामदास स्वामी बाबांबद्दल की त्यांच्या दर्शनाला जो कोणी यायचा, म्हणजे देवीच्या दर्शनाला जो कोणी यायचं तर ते टिक्का लावायचे, तर तो टिक्का इथून इथपर्यंत असायचा.
होय, अगदी बरोबर.
आणि दिघे साहेबांच्या ना बऱ्याचशा फोटोमध्ये तो टिक्का असाच आहे, म्हणजे माणूस ओळखला जायचा की तो जानकादेवीला जाऊन आलाय.
जाऊन आलाय. हा जो काही हे होता हा कित्येक वर्ष दिघे साहेब जोपर्यंत हात होते तिथपर्यंत त्यांचं ते इथे दर्शनाला येणं कधी चुकलेलं नव्हतं.
अच्छा काका, खूप छान माहिती दिली या मंदिराबद्दल. नाही, मला खरंच भारी वाटलं. म्हणजे मी स्वतः शास्त्रीनगरमध्ये राहतो. मी शास्त्रीनगरचाच रहिवासी आहे.
हां,
शास्त्रीनगर माझे आई वडील दरवर्षी, म्हणजे मी पण येतो त्यांच्यासोबतच इथे.
असं आहे.
पण या मंदिराबद्दल ही माहिती मला माहिती होती, पण जी तुमच्याकडनं कळाली ती थोडी वेगळी होती.
असं.
त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद तुमचे.
अरे बाबा, धन्यवाद कसलं, ते सगळं ती करून घेते ना.
जानकादेवी मंदिराचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओची माहिती आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना लिंक याची शेअर करून पाठवत राहा. तुम्हाला या व्हिडिओच्या बाबतीत जर काही सजेशन्स असतील किंवा तुम्हाला माझ्याशी फोनवरती बोलायचं असेल तर खाली एक इंस्टाग्राम ID मी दिलेला आहे, त्या इंस्टाग्राम IDवरती मला नक्की संपर्क साधा. तिथे तुम्ही मला कॉलही लावू शकता आणि सांगू शकता की हे व्हिडिओज कसे वाटले. जानकादेवीचं आपण आता दर्शन घेतलं, आता आपण पुढच्या देवीला ज्या जाणार आहोत ती आहे सोनाई देवी. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन भागामध्ये, पुन्हा एका नवीन देवीची माहिती जाणून घेऊया. तोपर्यंत हसा फिरा करत राहा मजा. हा राजघाग इथेच घेतो तुमची रजा. धन्यवाद.